ठिकाणी सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्र प्रशिक्षण परिषद पुणे यांचं एक महत्त्वाचं पत्र या ठिकाणी सात तीन दोन हजार चोवीस परीक्षांसंबंधी आलेलं आहे. काय आहे ते पत्र? तर पहा, विषय आहे टार्स प्रकल्प नियतकालीन मूल्यमापन चाचणी पॅट अंतर्गत संकलित मूल्यमापन दोन व इयत्ता पाचवी व आठवी वार्षिक परीक्षा आयोजनाबाबतचं हे पत्र या ठिकाणी आहे. पहा पहा आता काय सांगितलं याच्यामध्ये याच्यामध्ये सांगितलं त्यांनी तर सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यमापन चाचणी पॅटचे आयोजन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. यास अनुसरून दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन एक व संकलित मूल्यमापन दोन अशा तीन नियतकालिक चाचण्या एकूण दहा माध्यमात घेण्याचे नियोजन करण्यात आले आहे. पहा, म्हणजे प्रथम भाषा गणित, प्रथम भाषा म्हणजे मराठी, गणित व तृतीय भाषा या तीन विषयाची इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी संकलित मूल्यमापन दोन म्हणून सदर चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. पहा, म्हणजे या ठिकाणी इयत्ता तिसरी ते आठवी पर्यंतचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मूल्यमापन दोन याच्यामध्ये प्रथम भाषा गणित आणि तृतीय भाषा म्हणजे मराठी, गणित आणि इंग्रजी या विषयाच्या या ठिकाणी प्रश्नपत्रिका आपल्याला उपलब्ध होणार आहेत. पहा, त्यामध्ये त्या चाचणीचं आयोजन या ठिकाणी पहा दोन एप्रिल ते चार एप्रिल म्हणजे दोन, तीन आणि चार एप्रिल या कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे. त्याचं वेळापत्रक देखील आपल्याला दिलेलं आहे, ते वेळापत्रक देखील आपण पाहूया. पहा, त्या संकलित मूल्यमापनाचा उद्देश विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती संपादणूक पडताळणे, राष्ट्रीय संपादणूक सर्वेक्षण मधील संपादणूक वाढवण्याच्या दृष्टिकोनातून कार्यवाही करणे, अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम तयार करणे व अंमलबजावणीस दिशा प्राप्त होईल. त्यानंतर विषयनिहाय अध्ययन निष्पत्तीतील राज्याची सद्यस्थिती समजण्यास मदत होईल. पहा, आता ही जी पॅटचं आयोजन आहे, पॅट चाचणीचं, त्या पॅट चाचणीचं आयोजनाचं वेळापत्रक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पहा, संकलित मूल्यमापन दोनचे वेळापत्रक, प्रथम भाषा मराठी. पहा, आता या मराठीचा पेपर इयत्ता तिसरी, चौथी, पाचवी, सहावी आणि सातवी, आठवीचा लेखी पेपर हा दोन चार म्हणजे दोन एप्रिल दोन हजार चोवीसला होणार आहे. पहा, तिसरी चौथीसाठी तीस गुणांची प्रश्नपत्रिका असणार आहे, पाचवी सहावीसाठी चाळीस आणि सातवी आठवीसाठी पन्नास गुणांची असणार आहे. त्यानंतर दुसरा पेपर आहे गणिताचा, तो आहे तीन एप्रिलला तिसरी, चौथी, पाचवी, सहावी आणि सातवी, आठवी म्हणजे या ठिकाणी. आणि त्यानंतर तृतीय भाषा इंग्रजीचा पेपर आहे पहा चार एप्रिलला या ठिकाणी हा पेपर असणार आहे. त्याचे वेळ देखील या ठिकाणी दिलेले आहेत.
टीप काय दिलेली आहे तर प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा सर्व माध्यम या विषयाच्या तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी परीक्षेनंतर वैयक्तिक घेण्यात यावी. पहा, त्यानंतर ज्या लेखी परीक्षा आहेत त्या पन्नास, तीस गुण आणि चाळीस गुणाच्या आहेत. त्यानंतर लगेचच या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या तोंडी परीक्षा देखील घ्यायच्या आहेत. तसेच जर विद्यार्थी संख्या जास्त असेल तर उपलब्ध वेळेनुसार घ्यावे, परंतु सहा चार दोन हजार चोवीस अखेरीस त्या विषयाची तोंडी चाचणी घेऊन निकाल अंतिम करायचा आहे. पहा, त्यानंतर या ठिकाणी प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा इंग्रजी, त्यानंतर या विषयाच्या तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घेण्यात यावी. तसेच विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी उपलब्ध वेळेनुसार घेण्याचे या ठिकाणी सांगितलेलं आहे. पहा, त्यानंतर चाचणीबाबत अंमलबजावणी सदर वेळापत्रक हे संबंधित शाळेच्या निदर्शनात येईल याची दक्षता घ्यावी. पहा, चाचणीचे माध्यम विषय सदर चाचणी एकूण दहा माध्यमामध्ये ही चाचणी आहे. पहा, म्हणजे तिसरीच्या आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रश प्रथम भाषा गणित आणि तृतीय भाषा या तीन विषयाच्या चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. पहा, चाचणीचा अभ्यासक्रम कोणता असर असणार आहे तर द्वितीय सत्रातील अध्ययन निष्पत्तीवर आधारित हा चाचणीचा अभ्यासक्रम असणार आहे. पहा, आता या ठिकाणी जी चाचणी कोणासाठी आहे किंवा संकलित मूल्यमापन दोनसाठी छापील परीक्षा साहित्याचा पुरवठा, प्रश्नपत्रिका, उत्तरसूची शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसोबतच खाजगी अनुदानित शाळांनाही करण्यात येणार आहे. म्हणजे ही जी पॅटची चाचणी आहे या पॅटच्या चाचणीच्या जशा आपल्याला प्रथम सत्रामध्ये भाषा, गणित आणि इंग्रजीच्या प्रश्नपत्रिका मिळाल्या होत्या तशाच प्रश्नपत्रिका या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजेच या ठिकाणी इयत्ता तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी या इयत्तांच्या आपल्याला या ठिकाणी पॅटच्या धर्तीवरती म्हणजे पॅटचाच हा जो प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिका आपल्याला त्या उपलब्ध वेळेमध्ये म्हणजे जे आपल्याला वेळापत्रक दिलेलं आहे, पहा वेळापत्रक आपल्याला काय दिलेलं आहे तर तीन, दोन, तीन आणि चार तारखेला आपल्याला ह्या पॅटचे आयोजनाची चाचणी या ठिकाणी म्हणजे संकलित मूल्यमापन दोनचं आयोजन करायचं आहे. पहा, याच्यामध्ये फक्त आपल्याला म्हणजे पाचवी ते आठ, पाचवी आणि आठवीचं आयोजन तर होणारच आहे. त्यानंतर पहा या ज्या सहा तारखेनंतर आपल्याला काय करायचं आहे तर सहा तारखेनंतर आपल्याला पाचवी आणि आठवीची वार्षिक परीक्षा घ्यायची आहे. त्याच्या प्रश्नपत्रिका शिक्षकांनी आपल्या स्तरावरती त्या ठिकाणी तयार करायच्या आहेत. म्हणजे पॅटची ही जी चाचणी आहे मराठी, इंग्रजी आणि गणिताची ती या ठिकाणी फक्त तिसरी, चौथी, सहावी आणि सातवी ये हे जे यांचे जे विषय आहेत इयत्तांचे, त्यांच्यासाठी या ठिकाणी या प्रश्नपत्रिका डायरेक्ट संकलित मूल्यमापन दोनसाठी याची उत्तरं आपण ग्राह्य धरू शकतो. परंतु पाचवी आठवीसाठी हे जे ह्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत पॅटच्या, त्याची जे उत्तर आहेत म्हणजे त्याचे जे मार्क आहेत ते मार्क आपण या फायनल परीक्षेसाठी धरणार नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला वेगळ्या प्रश्नपत्रिका तयार करायच्या आहेत. म्हणजे पाचवी आणि आठवीची वार्षिक परीक्षा ही सेपरेट असणार आहे, याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला इयत्ता पाचवी आणि आठवीची जी वार्षिक परीक्षा आहे त्याला आपल्याला पास नापास ठरवायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी कमी मार्क मिळतील किंवा जे विद्यार्थी कटूच्या खाली असतील त्यांना या ठिकाणी आपल्याला वेगळं मार्गदर्शन करायचं आहे आणि त्यांना या ठिकाणी जूनच्या म्हणजे त्यांना वेगळं अध्यापन करून त्यांना आपल्याला काय करायचं आहे, पास करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्यांची परत एकदा परीक्षा घ्यायची आहे आणि जर तो विद्यार्थी पास झाला नाही तर त्याला आपण पाचवीतच ठेवणार आहोत. म्हणजे अशा पद्धतीचा या ठिकाणी परीक्षा संबंधीचा महत्त्वाचा जी पत्र आहे ते पत्र या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझा channel V P N Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.